मंडळी, मागच्या रविवारी बिग बॉसच्या घरातून पुरुषोत्तम दादा पाटील या भल्या माणसाची एक्झिट झाली. हो, भलाच माणूस, कारण ज्या माणसाला तिथं जाऊन कॉन्ट्रोव्हर्सी, भांडणं क्रिएट करता येत नाहीत त्या माणसाला तिथं थांबूच देत नाहीत. असो, तर मागच्या आठवड्यात बिग बॉसच्या घरात नेमकं काय काय पार पडलं याचाच आपण सविस्तर आढावा घेतला. रितेश भाऊंनी सगळ्यांना का आणि कसं जपलं हे आपण पाहिलं. पण आत्ताच्या आठवड्यात बिग बॉसच्या घरात नेमका कुणी कुणी कसा कसा राडा घातला त्याचं रिपोर्ट कार्ड घेऊन मी आज तुमच्यासमोर उभा राहिलेलो आहे. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर म्हणजे बिग बॉसच्या घरात फुलू लागलेला लव्ह ट्रायंगल, जान्हवीनं वर्षा उसगावकरांना उद्धटपणे दिलेली वागणूक, सूरज चव्हाणनं बिग बॉसच्या घरात हाती घेतलेला झाडू या आणि अशा अनेक गोष्टींनी हा आठवडा खूप चर्चेत राहिला. त्या उसगावकर बायला तर जेव कोणी बोले ना तो आळशी अशी परिस्थिती आहे. असो, कालच्या भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुखनं अरबाज पटेल, वैभव चव्हाण यांची शाळा घेतली आणि जान्हवीलाही झापलं. या आठवड्यात योगिता, पॅडी, निकी, घनश्याम, सूरज आणि निखिल हे सहा सदस्य नॉमिनेट झालेले आहेत. त्यामुळे नेमका कोणता सदस्य आज घराबाहेर पडणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. शिवाय भाऊच्या धक्क्यांवर आज अक्षय पाजी येणार आहे, त्यामुळे अक्षय आणि रितेश तिथं काय राडा घालणार याचीही चर्चा सुरू आहे. त्याच सगळ्याचा आपण थोडक्यात आता आढावा घेऊया. तर मंडळी, बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनची पहिली captain Konkan hearted girl Ankita Walawalkar झाली. हा मान तिला मिळाला. त्यानंतर घरातल्या सगळ्या सदस्यांमध्ये बीबी करन्सीचं वाटप करून बिग बॉसकडून एकूण सात जोड्या बनवण्यात आल्या. त्या जोड्यांना बिग बॉस हबमध्ये जाऊन एकमतानं निर्णय घेऊन घरासाठी आठवड्याची खरेदी करायची होती. सगळ्या जोड्यांना आवश्यक सामानाची खरेदी केल्यावर बिग बॉसनं त्यावेळी एक मोठा ट्विस्ट सदस्यांना सांगितला आणि सगळ्यांनी भुवया उंचावल्या. तो ट्विस्ट म्हणजे कोणत्या सदस्यांनी काय काय विकत घेतलंय, याचा वापर घरात होईल का, याचा संपूर्ण विचार करून प्रत्येक जोडीला एकूण दोन जोड्यांना नॉमिनेट करायचं होतं. नॉमिनेट झालेल्या जोड्यांचं सामान बिग बॉसकडून जप्त करण्यात येणार होतं. त्यानुसार घराबाहेर होण्याच्या प्रक्रियेसाठी एकूण सहा सदस्यांना नॉमिनेट करण्यात आलं. बिग बॉसनं दिलेल्या सगळ्या नियमांनुसार योगिता, पंढरीनाथ, निक्की, घनश्याम, सूरज आणि निखिल असे सहा सदस्य या आठवड्यात घराबाहेर पडण्यासाठी नॉमिनेट झालेत. आता आज त्यांच्यापैकी कुणावर घर सोडण्याची पाळी येणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. बाकी बिग बॉसच्या पहिल्या आठवड्यात निक्की तांबोळीनं घरात जोरदार राडा घातला होता. शिवाय तिनं वर्षाताईंना अपशब्द वापरून चुकीची वागणूक दिली होती. त्यावरून रितेश भाऊंनी तिची जोरदार शाळा घेतली होती. त्यामुळं त्या आठवड्यात निक्की सांभाळून खेळताना दिसली. मात्र या आठवड्यात जान्हवी किल्लेकरनं घरातील बऱ्याच सदस्यांशी वाद घातले. शिवाय तिनं वर्षा उसगावकरांसाठी अपशब्दांचा देखील वापर केला.
गार्डन एरियात असताना जान्हवी उसगावकर बाईंना म्हणाली, इथे पोरं बसलीत म्हणून तुम्ही इथे येता. त्यावर वर्षा उसगावकर म्हणाल्या, अगं पोरी काय म्हणतेस, मी माझ्या नवऱ्यासोबत आनंदी आहे, हे किती गलिच्छ बोलणं आहे. नंतर जान्हवी पुढं त्यांना म्हणाली, घाणेरडा अर्थ तुम्ही काढताय, घाणेरडी ॲक्टिंग माझ्यासमोर करू नका, तुमचं घाणेरडं तोंड माझ्यासमोर दाखवूच नका ताई. तेव्हा वर्षा तिला म्हणाल्या, मला अभिनयासाठी शासनातर्फे तीन तीन पुरस्कार मिळालेले आहेत. तेव्हा जान्हवी म्हणाली, पश्चाताप होत असेल त्यांना की त्यांनी तुम्हाला हे अवॉर्ड्स दिले. पुढं वर्षा उसगावकरांनी नमतं घेतलं, कारण त्यांना माहिती होतं निक्कीसारखं जान्हवीची जी काय शाळा घ्यायची ते आता रितेश भाऊच घेतील. आणि झालंही तसंच. कालच धक्क्यावर बोलत असताना रितेश भाऊंनी जान्हवीला चांगलंच खडसावलं. जेवढे प्रोजेक्ट्स तुम्ही केले नसतील, तुम्ही काय मी सुद्धा केले नसतील, तेवढे प्रोजेक्ट वर्षाजींनी रिजेक्ट केलेत असं रितेश भाऊ जान्हवीला म्हणालेत. पुढं जान्हवी ही जी डोक्यात हवा आहे ना तुमच्या, ही बाकीच्यांना बाहेर काढेल की माहीत नाही, पण तुम्हाला नक्कीच काढेल. सतत इतरांची लायकी काढायची नाही, कधीतरी आरशासमोर उभं राहायचं आणि स्वतःलाच विचारायचं, असंही त्यांनी जान्हवीला सुनावलं. दरम्यान बांगड्या भर असं म्हणत जान्हवीनं अभिजित सावंतचा देखील अपमान केला होता. त्यावरूनही रितेश भाऊ तिच्यावर डाफरले. तिला म्हणाले की जान्हवी, अभिजितला तुम्ही म्हणालात की बांगड्या घाल, बांगड्या घाल म्हणजे काय? याच बांगड्या घालणाऱ्या स्त्रिया फक्त घर सांभाळत नाहीयेत तर देशही चालवत आहेत. रितेश भाऊ भडकलेला पाहून त्यावेळी जान्हवीच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. पण तरीही दयामाया न दाखवता रितेश भाऊ म्हणाला की बाकीच्यांना बाहेर काढेन की नाही माहीत नाही, पण तुम्हाला नक्की काढेन. तेव्हा जान्हवी तिची समदुःखी असलेल्या निक्कीच्या कुशीत जाऊन रडू लागली. पण काही म्हणा, या आठवड्यात जान्हवीनं बिग बॉसच्या घरात राडा केलाय. तिने आर्या जाधव, वर्षाताई, अभिजित, सूरज या सर्वांसोबत पंगे घेतले. दरम्यान काल भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊंनी अरबाज पटेल, वैभव चव्हाण यांनाही शाब्दिक दणके दिले. तुम्हाला पराभव पचवता येत नाही, तुम्हाला गेमही व्यवस्थित खेळता येत नाही म्हणत त्यांना चांगलंच खडसावलं. रितेश भाऊ अरबाजला म्हणाले की अरबाज, तुम्ही काय केलं, लोकांना धक्का दिला, तुमच्यात अहंकार आहे की मी धिप्पाड आहे, माझे बायसेप्स एवढे आहेत, माझी उंची एवढी आहे, मी चार लोकांना उडवू शकतो, तुम्हाला असं वाटतं म्हणत रितेश भाऊंनी अरबाजचा माज उतरवला. अरबाज नंतर रितेश भाऊंनी वैभव चव्हाणकडे मोर्चा वळवला. रितेश भाऊ म्हणाला की आता मी येतो दादा नंबर दोनकडे, तुम्हाला कसला माज आहे जो सूरज ना तुमच्या आद्यात नाही की ना मध्यात आहे, आपला टास्क करतोय त्याच्यावर तुम्ही दादागिरी करताय, तुमच्यामध्ये खरोखर हिंमत असेल तर ही गुरमी अरबाज समोर दाखवा, अशी त्यानं वैभवची कान उघडणीही केली. त्याचं झालं असं, एका कॅप्टन्सी टास्क दरम्यान सूरज चव्हाण आणि वैभव चव्हाण यांच्यात वाद झाला. हा कॅप्टन्सी टास्क बुलेट ट्रेनशी संबंधित होता. त्या टास्कमध्ये घरातील सदस्यांना या ट्रेनमधील जागा पटकवायची होती.
त्या टास्क दरम्यान सूरज आणि वैभव यांचा हात एकमेकांना लागला. त्यानंतर वाद सुरू झाला. त्यावेळी वैभव सूरजला धमकी देत म्हणाला, हात लावू नको नाहीतर मी बुक्कीत मुंडकं छाटेन. त्यानंतर सूरजनं सुद्धा त्याला जोरदार प्रत्युत्तर दिलं. मग वैभवचा आवाज चढला आणि तो सूरजला म्हणला, दम असेल तर हात लाव. पुढं दोघांचा वाद आणखी वाढत गेला आणि दोघं एकमेकांना भिडत असताना इरिनामध्ये आली आणि तिनं सूरजला शांत करण्याचा प्रयत्न केला. आता फॉरेनर बाईची माया करायची पद्धत इतकी गोड की सूरज भाऊ जाग्यावर शांत झाले. दरम्यान मागचा आठवडा जसा अरबाज आणि निक्कीच्या फुलत चाललेल्या मैत्री कम लव्ह स्टोरीमुळे चर्चेत राहिला, तसे आठवड्यात आर्या जाधव आणि बारामतीचा रांगडा गडी वैभव चव्हाण यांची थोडी थोडी केमिस्ट्री जुळताना दिसली. आर्या वैभवला तिच्या भावना सांगते, पण गंमत म्हणजे वैभव चव्हाणचा इंटरेस्ट फॉरेनच्या पाटलिंग बाई म्हणजेच इरिनामध्ये वाढू लागला असं दिसतंय. दरम्यान आता या लव्ह ट्रँगलमध्ये नेमका कुणाचा टांगा पलटी होऊन घोडे फरार होणार हे बघणं प्रेक्षकांसाठी इंटरेस्टिंग असणार आहे. सध्या बिग बॉसच्या घरात गटत तयार झाली असून घरातलं वातावरण एकदम झाल झालेलं आहे अशी चर्चा पब्लिकमध्ये सुरू आहे. म्हणजे या आठवड्यात योगिता, पॅडी, निक्की, घनश्याम, सूरज आणि निखिल हे सहा सदस्य नॉमिनेट झालेले आहेत. आज त्यांच्या भविष्याचा फैसला होणार आहे. म्हणजे त्यांच्यापैकी कोण घराला रामराम ठोकणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. आणि आजच्या भागाचं खास आकर्षण म्हणजे खिलाडी अक्षय कुमार रितेश भाऊ सोबत मिळून भाऊच्या धक्क्यावर हाऊसफुल राडा घालताना दिसणार आहे. तर अशा पद्धतीनं या आठवड्याची बिग बॉस मराठीची कहाणी सुपळ संपूर्ण झाली. बाकी तुमचं याबद्दल काय मत आहे? सूरज चव्हाण सध्या महाराष्ट्राचा फेवरेट कॅन्डिडेट का झालाय? या सगळ्या प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये येऊन एका वाक्यात उत्तरे लिहा. बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.